कळमना पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी स्टेशनची हद्दीतील नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने पोलिसांची तयारी सुरू केलेली आहे. सीपी डॉक्टर रवींद्र सिंगल आणि डीसीपी निकेतन कदम यांच्या आदेशानुसार गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई केली जात आहे. तसेच एमपीडी अंतर्गत तडीपार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शारदा उत्सव गौरागौरीच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर देखील पोलिसांकडून विशेष खबरदारी घेतली जात आहे. कळमना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी नागरिकांना शांतता व सौहार्द राखून दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले आहे. दिवाळी सण आनंदात साजरा करा, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस सदैव तत्पर आहे. प्रवीण काळे, पोलीस वरिष्ठ निरीक्षक, कळमना.
नागपूर शहरवासियांना पोलीस स्टेशन कळमनातर्फे दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, पोलीस स्टेशन कळमनातर्फे आम्ही जास्तीत जास्त गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई क- करण्याचं उद्दिष्ट आहे आमचं आणि बरेच आरोपींवर आम्ही प्रतिबंधक कारवाई केलेली सुद्धा आहे. कारण ये- येणारा दिवाळी सण आणि त्यानंतर इलेक्शन्स आणि अधिवेशन अ, ह्या बाबी समोर ठेवून जास्तीत जास्त आरोपींवर आम्ही एम पी डी ए प्रस्ताव पाठवून एम पी डी ए केलेले आहेत. अ, बऱ्याच आरोपींना आम्ही तडीपार केलेलं आहे आणि जे आरोपी प्रिव्हेंटिव्हमध्ये असायला पाहिजे त्या आरोपींवर आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह कारवाया करून घेत आहोत. अ, अशी प्रकारे दिवाळीत, कारण येणाऱ्या दिवाळीनंतर शारदा उत्सव आहे आणि आमच्याकडे गौरागौरी हा सण पण साजरा केला जातो मोठ्या प्रमाणात, तर त्या उद्देशाने आमची पूर्ण तयारी आहे येणाऱ्या दिवाळीसाठी.